महिला सर्व क्षेत्रात अग्रेसर राहून विविध पदावर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवीत असतात. अनेकदा विविध क्षेत्रात काम करताना महिलांना सर्व स्तरावर विकृत विचार प्रवृत्तींशी सामना करावा लागतो. अशावेळी महिलांनी संकोच वृत्ती दूर ठेवून निर्भयपणे शोषण वृत्तीच्या विरोधात ठाम उभे राहिले पाहिजे, असे मत सातारा पोलीस निर्भया पथकाच्या अंजली राठवडे यांनी व्यक्त केलं आहे. त्या लिंब तालुका जिल्हा सातारा येथील Gaurishankar Institute of Pharmaceutical Education and Research Limb महाविद्यालयात सातारा पोलीस निर्भया पथकाने आयोजित केलेल्या महिला निर्भय जनजागृती अभियान कार्यक्रमात बोलत होत्या. त्यावेळी संस्थेचे जनसंपर्क अधिकारी श्रीरंग काटेकर, डॉक्टर धैर्यशील घाडगे, डॉक्टर स्मृती साखरे, प्राध्यापक शैलजा जाधव, प्राध्यापक माधुरी मोहिते, रजिस्ट्रार निलेश पाटील, सातारा पोलीस दलाचे रेश्मा सोनवले, अजित माने आदी प्रमुख उपस्थित होते. अंजली राठवडे पुढे म्हणाल्या की समाजात घडणाऱ्या विविध घटना विशेषतः महाविद्यालयातील विद्यार्थिनींना दैनंदिन जीवनात छेडछाडीला सामोरे जावे लागते. अनेकदा भीतीपोटी विद्यार्थिनी याकडे दुर्लक्ष करीत असतात, त्यामुळे अपप्रवृत्तींना बळ मिळते. यावर मात करण्यासाठी विद्यार्थिनींनी निर्भयपणे पोलीस यंत्रणेशी संपर्क साधणे आवश्यक आहे. संस्थेचे जनसंपर्क अधिकारी श्रीरंग काटेकर म्हणाले की महिलांच्या सुरक्षिततेसाठी देशात कायदे व न्यायव्यवस्था यंत्रणा सक्षमपणे उभी आहे. त्यामुळे महिलांनी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात निर्भयपणे पुढे येणे गरजेचे आहे. महिला संरक्षण व जनजागृती अभियान व्यापक करण्यासाठी सातारा पोलीस दलाचे निर्भया पथक यांनी भरीव कामगिरी केली आहे. आजवर असंख्य गुन्हेगारांना वचक बसवून महिलांना भयमुक्त केले आहे. विविध उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास जागवला आहे. जिल्ह्यातील प्रत्येक शाळा व महाविद्यालयात निर्भया पथकाची स्थापना करून विद्यार्थिनींचे धैर्य वाढवले आहे. इंटरनेटवरचे आभासी जग आपल्या समाजातील लोकांनी निर्माण केले आहे. त्यामुळे समाजात जसे सद्वर्तनी लोक असतात तसेच काही विकृत समाजकंटकही असतात. इंटरनेट अर्थात महाजालावरील असे समाजकंटक आपल्या विकृतीसह वावरत असतात. या माध्यमाचा वापर करून महिलांचे शोषण कशा पद्धतीने करतात याबाबतची सविस्तर माहिती यावेळी विद्यार्थिनींना देण्यात आली. महिलांनी विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी याबाबत अधिक जागरूकतेने व माध्यम वापरणे गरजेचे आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक तरन्नुम नदाफ, संजय देशमाने यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन नूतन गवांदे, मुस्कान इनामदार यांनी केले. आभार प्राध्यापक शैलजा जाधव यांनी केले.